नमस्कार, मी सध्या यू केमध्ये राहत आहे आणि मी रेंटवर राहते. दर महिन्याला माझ्या खिशातून या घरासाठी जवळजवळ पन्नास हजार रुपये मला द्यावे लागतात रेंटचे, भाड्याचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी ज्या भाड्याच्या घरात राहते ते घर नेमकं कसं आहे आणि त्यात नेमक्या काय काय फॅसिलिटीज, काय काय सुविधा आहेत त्या. चला.
पन्नास हजार जरी घराचं भाडं असलं तरी एंट्रन्स मात्र साधंच आहे. या घरात चार फ्लॅट्स आहेत. डावीकडे फ्लॅट्सकडे जाणारा रस्ता आणि उजवीकडे स्टोरूम आहे.
हे असं बाईक आणि कचऱ्याचा डब्बा हे स्टोअर करण्यासाठी ही अशी जागा आहे.
आता आपण फ्लॅट्सकडे जाऊयात. डेकोरेटेड, मॉडर्न आणि त्यातल्या त्यात स्वच्छ अशी मला ही वास्तू वाटली. जेव्हा मी इथे पहिल्यांदा आले तेव्हा मी इथे थोडी कन्फ्यूज होते, कारण असे फार फाटे फुटतात इकडे, म्हणजे उजवीकडे डावीकडे. जसं आता हा डावीकडे फ्लॅट नंबर वन आहे आणि मग उजवीकडे अजून इतर फ्लॅट्स आहेत. या घरात तसं बघायला गेलं तर चार मुख्य फ्लॅट्स आहेत आणि प्रत्येक फ्लॅटमध्ये पाच खोल्या आहेत. इकडच्या प्रत्येक फ्लॅटला ह्यांच्या वेल्श भाषेत नावे दिलेली आहेत. मी फ्लॅट नंबर थ्री मध्ये राहते आणि वर आहे फ्लॅट नंबर फोर. आता आपण फ्लॅटमध्ये जाऊयात. फ्लॅटमध्ये पाच खोल्या आहेत. ही आहे पहिली खोली. इथे मी नाही राहत, मी वरच्या मजल्यावर राहते. डावीकडे किचन आणि लिव्हिंग रूम आहे, तो मी तुम्हाला आधी दाखवते आणि मग आपण वरच्या मजल्यावर जाऊ.
तर ह्या दाराच्या पाठी आहे आमचा कम्युनल एरिया आणि किचन. चला आत जाऊयात.
छान ऐस पैस मोठ्या खिडक्या असणारा, भरपूर उजेड येणारं रोड फेसिंग असं हे लिव्हिंग रूम आणि किचन असं आहे. मोठी, मॉडर्न, डेकोरेटेड आणि वेल फर्निश्ड अशी जागा आहे.
ही जी तुम्ही जागा बघत आहात, हे जे कम्युनल एरिया आहे ते काही माझं एकटीचं नाही आहे, ते शेअर करावं लागतं आणि पाच जणांसोबत मी हे शेअर करते. म्हणजे आम्ही मिळून पाच जण या घरात राहतो आणि हा एरिया कॉमन आहे आणि आम्ही हे वापरतो. लिव्हिंग रूम आणि किचन असा हा मिळून हा कॉमन कम्युनल एरिया आमचा. तर या दारातून आपण आत आलो आणि हे दुसरं दार आहे. इथे सगळं जे तुम्हाला सुविधा लागतात, म्हणजे बेसिकली हे वॉशिंग मशीन आहे, इकडे इकडे ड्रायर आहे आणि इकडे ही पाण्याची टाकी आहे. हे इलेक्ट्रिकचे सगळे पाईप्स आहेत पाणी गरम करण्यासाठी वगैरे सगळी यंत्रणा आहे इकडे. हे व्हॅक्युम क्लीनर आहे, हे इस्त्रीसाठी करण्यासाठी इस्त्रीचं आहे आणि इकडे सगळं साफ करण्याचं सामान आहे. किचनमध्ये या बाजूस फ्रीज आहे, पाण्याचा नळ, सिंक आहे. हे भांडी धुवून वाळत घालण्यासाठी हे रॅक आहे, ड्राईंग मॅट आहे. इथे ना डिशवॉशर आहे आत, आम्ही कधी वापरत नाही पण हा असा डिशवॉशर आहे.
इथे जे आपल्याला कचऱ्याचे वगैरे बॅग्स लागतात, पिशव्या लागतात, वेगवेगळ्या टाईपच्या कचरा सॉर्ट आउट करण्यासाठी वेगवेगळ्या पिशव्या लागतात, ते सगळं आहे इकडे. हे स्पंजेस आहेत, स्क्रबर किंवा स्पंजेस म्हणतात आपण, भांडी घासण्यासाठी वापरतो. हे मल्टीपर्पज क्लीनर्स वगैरे, म्हणजे साफ करण्याचं इकडे सामान सगळं इथे ठेवलेलं आहे.
मायक्रोवेव्ह प्रत्येक घराघरात असतो इकडे जेवण गरम करण्यासाठी आणि हा आमचा खराब झालेला आहे म्हणून मी इथे चिठ्ठी लावलेली आहे. टोस्टर एक असतो, कारण इथे आपण चपात्या आणि पोळ्या आपण खातो आपल्याकडे कडे, पण इकडे ब्रेड हा त्यांचा मुख्य आहाराचा प्रकार असल्यामुळे प्रत्येक घरात टोस्टर हा कॉमनली पाहायला मिळतो. हे माझ्या घरात राहणाऱ्यांचे वेगवेगळे कुकिंग ऑइल्स आहेत. ही आमची इलेक्ट्रिक मॉडर्न शेगडी. ह्याचं वैशिष्ट्य असं की साफ करायला फार सोपं जातं, त्यामुळे मला ही आवडते. हे इथे माझे टोप, मी इथे टोप ठेवले ते माझे आहेत. काही कडधान्य वगैरे मला भिजत घालायचे असतील तर त्याच्यासाठी आहेत. केटल असते प्रत्येक घरात. हे जे आहे हे माझ्या घरातल्यांचं सामान आहे. ज्यांना ज्यांना जे जे सामान कुठे इथे सारवता नाही आलं ते त्यांनी ह्या कोपऱ्यात सारवलंय. आणि इकडे असं हे ब्रेकफास्टसाठी, आपण असं म्हणतो की ब्रेकफास्टसाठी अशी सोय आहे असते, म्हणजे जेवण करून खायला आता अशी सोय झालेली आहे एल शेप किचनची. तर तसे इथे काही स्टूल्स दिलेले आहेत आणि असं हे किचन आमचं आहे. हे जे इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहेत त्यासोबत तुम्हाला इथे ग्लासेस, प्लेट्स वगैरे हे सगळे इन्क्लुडेड आहे ह्यात. आणि हे सगळं घरासोबतच हे सगळं तुम्हाला येतं, म्हणजे त्या पॅकेजमध्येच आहे इन्क्लुडेड.
बरं, मी जसं तुम्हाला म्हटलं की पाच जणांसोबत मी हे शेअर करते, तर ह्या संपूर्ण ह्या मोठ्या किचनमध्ये माझा कप्पा फक्त हा एक आहे, म्हणजे हे हा माझा कप्पा आहे एवढा, आणि दुसरा इकडे आहे. हा इकडे वर छोटासा कप्पा आहे, मला वर दाखवावा लागेल. हा एक दुसरा छोटासा कप्पा आहे. आणि हे चमच्यांसाठी इथे ड्रॉवर, चमचे आणि पोळपाटाचं वगैरे भांडं त्यांच्यासाठी ड्रॉवर. आणि हो, आणि अजून एक कप्पा आहे बरं का फ्रीजमधला, ह्या साईडच्या फ्रीजमधला हा कप्पा माझा आहे असं. आणि इथे भाज्या ठेवायला तुम्हाला काय जर ठेवायचं असेल तर ही छोटीशी हे जे मी कपड्यात मी गुंडाळून ठेवते, तर हे हे आणि हे हे माझं. इथे डायनिंग टेबल आहे, पण इथे जनरली ना कोण या घरात असं कोण इथे असं खाली बसून वगैरे जेवत नाही, प्रत्येकजण आपापल्या खोलीतच जेवतो. मी ह्याचा वापर करते जेव्हा मी वर्क फ्रॉम होम करते आणि जेव्हा मला ज्या मीटिंग्स अशा जे अशा जेव्हा मीटिंग्स असतात जेव्हा मला त्यात कमी बोलायचं असतं तेव्हा मी इथे बसते, कारण मला हे पाठचं आवडतं, हे छान आहे आणि हे मीटिंग्समध्ये वगैरे पाठचं पाठी हे बॅकग्राऊंड छान दिसतं, त्यामुळे मला <laughs> जेव्हा काय कधी मीटिंग्स करायचं असलं तेव्हा मी इथे बसते. आणि इथे असा एक छोटासा असा छान असा एक सोफा आहे इकडे. आणि ही ती हिरवी खुर्ची ज्यावर मी बसून माझे सुरुवातीचे जे काही व्हिडिओज होते त्यांचं मी जे इंट्रोडक्शन शूट केलंय ते ह्या खुर्चीवर बसून. आणि हा बाजूला बाजूला खुर्चीच्या बाजूला जो पसारा आहे तो आमच्या घरात सगळ्यात टॉप फ्लोअरवर जी मुलगी राहते तिला कुठे सामान सारवायला जागा मिळाली नाही म्हणून तिने ते सगळं सामान येऊन इथे ठेवलेलं आहे, तो तिचा पसारा आहे. आणि हे हा टी व्ही आहे. आणि तसंच इथे कोणाचे काही असे कपडे कपडे जे धुवून सुकले आहेत त्याची इथे बॅग अशी कोणी कोणीतरी ठेवलेली आहे. हा जो पसारा तुम्ही बघितला आता तो जर घरी झाला असता आणि मी केला असता तर आईनी आणि बाबांनी मला बजावलं असतं आणि मला तो पसारा बाहेर काढ असं सांगितलं असतं, नाही तर तू तरी बाहेर जा असं अशी तरी ताकीद दिली असती. पण इथे कसं आहे की इथे तुम्ही कोणाला काही बोलू नाही शकत आणि जनरली हा कम्युनल एरिया आहे त्यामुळे आणि कुणाला फारसा जसं प्रोफेशनलचं हे जे घर आहे हे स्टुडंट हाऊस नाही, इथे स्टुडंट्स नाही राहत, इथे काम करणारे सगळे लोक राहतात, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यात असतं आणि कोण काही एवढं लक्ष देत नाही आणि जे आहे ते तिथे राहून दे, होतंय जातंय चालतंय बघतंय असंच असंच असतं. आणि अजून एक म्हणजे की मी हे जे भाडं देते त्याच्यामध्ये हा जो संपूर्ण कम्युनल एरिया आहे त्याची क्लिनिंग इन्क्लुडेड आहे की दोन आठवड्यांनी पंधरा दिवसांनी सुमारे ते साफ करून जातात, म्हणजे झाडू वगैरे का झाडू करतात, व्हॅक्यूम आणि हा ओटा वगैरे साफ करतात. तसं तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही रोज करू शकतात, पण ते पंधरा दिवसांनी साफ करतात. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊयात, चला.
मला ना सगळेजण म्हणतात की गौरी बारीक झाली. अहो साहजिकच आहे, होणारच. असं सतत वर खाली केलं की कसरतच केल्यासारखं आहे. हे जे हिरवं दिसतंय ती सेन्सरवाली लाईट आहे, म्हणजे तुम्ही तिथे चाललात की आपोआप ती लाईट पेटते. हे मासे पकडण्याच्या जाळ्यापासून बनवलेली ही टिकाऊ डेकोरेशनचा आयटम आहे. इथे कोपऱ्यात असे काही वल्हव ठेवलेले आहे डेकोरेटिव्ह आयटम्स म्हणून. या झाडाच्या अवतीभोवती हे तुम्हाला हे छोटे टिपके हे जे दिसत आहेत ते खरं टिपके नसून ते स्पायडर्स आहेत. इथे झुरळी, उंदीर, पाल वगैरे असं काही नसून मात्र स्पायडर्स खूप आहेत. ही ना मोठी फिशिंग रॉड आहे, मासे पकडण्यासाठी वापरतात. खरं समुद्राच्या जवळच हे घर आहे, त्यामुळे त्यांनी हे डेकोरेशनची थीम तशी समुद्रावरच अशी आधारित ठेवली असावीत. मी दुसऱ्या मजल्यावर राहते. इथे समोरचा दरवाजा हे टॉयलेट बाथरूम आहे, हे शेड आहे आणि मी या खोली नंबर तीन मध्ये राहते. लकीली मला हे फोटो सापडले. मला तुम्हाला दाखवायचं होतं की पन्नास हजारात नेमकं काय येतं. तर ही अशी लांबट खोली आहे, वेल फर्निश्ड आहे. खिडक्या सुद्धा मोठ्या आहेत. फक्त मला एकच गोष्ट आवडली नाही ह्या खिडक्यांबद्दल की ह्या खिडक्या ना अशा वरून उघडतात.
घरात अजून एक मजला आहे. या इथे ना एक मुलगी राहते. पिशवीवरून तुम्ही ओळखालच की ही तीच आहे जिचा किचनमध्ये पसारा आहे. हे आमचं शेअर्ड टॉयलेट बाथरूम आहे. मी, अजून एक मुलगा आणि अजून एक मुलगी, आमचं असं दुसऱ्या मजल्यावरचे आम्ही flat number sorry room number two, three आणि फोर असे आम्ही तिघं जण हे शेअर करतो. लकीली मी ज्यांच्यासोबत बाथरूम आणि हे शेअर करते ते फार चांगले आणि स्वच्छ आहेत. दर पंधरा दिवसांनी बाथरूम, टॉयलेट आणि जिना असे हे जे कम्युनल एरियाज आहेत त्यांची साफसफाई होते आणि त्यांची फीस ती रेंटमध्ये इन्क्लुडेड आहे.
शेअर्ड घरात राहायला आवडतं दोन मुख्य कारणासाठी. पहिलं कारण हे की एकतर अफोर्डेबल आहे. जर आपण स्वतःची वेगळी जागा घेतली तर त्याच्यावरती तुम्हाला जास्त पैसे खर्च करावे लागणार आणि एवढे पर्स पैसे खर्च करून इफेक्टिव्हली ते तुम्ही तुमचे खर्चच होत आहेत, रेंटवरच जात आहेत असं, त्याच्यातून काही तुम्हाला मोबदला तसा मिळत नाही. आणि दुसरं कारण हे की दुसरं म्हणजे तुम हा एक वेगळा अनुभव आहे आणि वेगवेगळी लोक भेटायला मिळतात आणि एक फ्लेक्झिबिलिटी आणि एक ॲडजस्टमेंट आणि एक पेशन्स तुमच्यात वाढतो. मला ना अगदी बिग बॉसच्या घरात राहिल्यासारखंच वाटतं. पण हे घर अतिशय खूप शांत घर आहे. इथे फार फारशी गजबज नसतेच, इनफॅक्ट गजबजच नसते इथे. खूप शांत आहे, तुम्ही बघू शकता. आता सुद्धा इथे कोणीच नाहीये. पाच जण आम्ही इथे राहतो. एक डॉक्टर आहे, एक मुलगा डॉक्टर आहे, दुसरा मुलगा जिममध्ये काम करतो, त्याचं त्याची नुकतीच युनिव्हर्सिटी मधून त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तिसरी मुलगी इथे हॉटेलमध्ये काम करते आणि चौथी मुलगी सुद्धा इथे हॉटेलमध्ये काम करते आणि पाचवी मी अशी. तर आम्ही असे पाच जणांचं मिळून हे असं छोटंसं असं एक घर आहे आणि तसं खूप मजा येते इथे राहायला. आता हे जे पन्नास हजार जे मी दर महिन्याला भाडं भरते ते खूप अनेक फॅक्टर्सवरती डिपेंडंट आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे हे ह्या घरात सगळेजण काम करतात, म्हणजे हे स्टुडंट हाऊस नाहीये. स्टुडंट हाऊसेस जे भाड्याने मिळतात त्यांचे रेट्स फार कमी असतात, तरी कमी म्हणजे काही फार कमी असं नसतात, म्हणजे छत्तीस हजार तीस हजार वगैरे तसे रेट्स असतात. पण प्रोफेशनल्ससाठी जे जे लोक इथे युकेमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हे रेट्स ॲव्हरेज आहेत. आणि अजून हे जे घर ज्यात मी राहते ते टाउनमध्ये आहे, म्हणजे इथून मला दुकानं वगैरे सगळी जवळ आहेत, अगदी दहा पंधरा मिनिटात चालत गेलं की दुकान आहेत. म्हणजे आपलं कसं स्टेशन स्टेशनच्या जवळ जर घर असलं तर त्यांचे रेट्स कसे थोडे जास्त असतात, तसं हे हे जे घर आहे ते स्टेशनच्या जवळ आहे म्हणून त्याचा रेट जास्त आहे.
अजून हे जे घर आहे त्यात जे जे सगळे बिल्स आहेत, म्हणजे इलेक्ट्रिसिटी बिल म्हणा, वॉटर बिल म्हणा, टॅक्स म्हणा, काउन्सिल टॅक्स द्यावा लागतो, इंटरनेटचं बिल म्हणा, ते सगळं त्यात समाविष्ट आहे. त्यामुळे तुम्ही कितीही वापरा, अनलिमिटेड जरी वापरलं तरी तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज वगैरे बसत नाही. पण हीच जर मी सपोज मला हे घर न घेता मला जर स्वतःची स्वतंत्र जागा इथे जर घ्यायची असली, म्हणजे सपोज मला वन बी एच के असं घर जर मला इकडे रेंट करायचं असलं, इतकं मोठं नाही पण साधं असं वन बी एच के जर मला इथे रेंट करायचं असलं तर मला त्याच्यासाठी ॲव्हरेज भाडं जिथे मी आता सध्या राहते तिथे साठ ते सत्तर हजार रुपये आहे. आणि हे जे बिल्स आहेत पाण्याचे, इलेक्ट्रिसिटीचे, काउन्सिल टॅक्स आणि इंटरनेट वगैरे हे सगळं वेगळं, ते तुम्ही जसं वापरतात तसं, पण साधारणतः वीस हजार ते तीस हजार असा इथे खर्च असतो या सगळ्या इतर बिल्सचा. आणि टोटल मिळून जवळजवळ एक लाख रुपये तुमचे ह्याच्या बिल्समध्येच आणि रेंटमध्येच जातो. असं.
बरं, आता तुम्ही घर बघितलं, पाहिलं आणि तुम्ही पाहिलं की काय काय फॅसिलिटीज आहेत ह्यात. आणि काही डिटेलमध्ये अजून दाखवायला गेले तर व्हिडिओ फार मोठा होतो आणि मग ते टाइम लिमिटला एक्सीड करतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तर मी आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.